हाय हॅलो नमस्कार, मी Jyoti, Jyoti's लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज महाशिवरात्रीचा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. महाशिवरात्रीची पूजा मी कशी करते काय, आणि घरातली पूजा झाल्यानंतर आम्ही मंदिरात पण जाणार आहोत, तिथलाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव. चला माझ्यासोबत कंटिन्यू करा. मग
पूजेची तयारी पण तुम्ही बघू शकता, अशी तयारी मी केलेली आहे आणि रेग्युलरची माझी देवपूजा पण इथे झालेली आहे. आता महाशिवरात्रीची स्पेशल पूजा मला करायची आहे आणि छान असं शिवलिंग पण आहे माझ्याकडे पूजेसाठी. आणि घरातली पूजा वगैरे झाल्यानंतर मंदिरात पण जाणार आहे मी पाया पडण्यासाठी. आणि ते मंदिरात पण आज महाशिवरात्रि निमित्त खूप गर्दी असते. एक घरापासून एक 5 मिनिटाच्या अंतरावरच सुंदर असं शंभू महादेवाचं खूप छान मंदिर आहे. तिथे पण पारायण वगैरे चालू असतात शिवलीलामृतचं. पण लहान मुलं घरात असल्यामुळे माझी पण खूप दिवसापासूनची इच्छा आहे तिथे पारायण करायची, पण काय मुलांमुळे होतच नाही, कारण सकाळी 7 ते 5 पर्यंत तिथे थांबायला लागतं. त्याच्यामुळे करल मी माझी ही इच्छा पूर्ण कधीतरी. त्याच्यामुळे मी इथे घरातली पूजा करून शिवलीलामृत मधला 11वा अध्याय वाचत असते. हे माझं दरवर्षीचंच रुटीन आहे. घरातली पूजा करून शिवलीलामृतचा 11वा अध्याय वाचायचा, इथली आरती वगैरे करून मग मंदिरात पाया पडण्यासाठी जायचं. हे चालूच असतं. इथे बघू शकता तुम्ही घरात छान अशी शिवलिंगाची पूजा पण केलेली आहे आणि त्याला ते धोत्र्याचं फूल वगैरे तर इथं काही भेटले नाही, परंतु फळ आणि बेलपत्र हे भेटलं, पांढरे फुलं पण भेटले होते. ते आणून छान अशी पांढऱ्या कपड्यावरती शिवलिंगाची मी पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर इथे शिवलीलामृतचा 11वा अध्याय वाचायला मी बसलेले आहे. इथे सिद्धी पण माझ्या शेजारी बसली आहे, बघत होते ते कसं काय मी वाचते ते. आणि इथे तुम्ही बघू शकता मी अशी पूजा केलेली आहे. तुम्ही पण तुमच्याकडे पण वेगळ्या प्रकारे आपली आपली पद्धत असते प्रत्येकाची पूजा करण्याची. माझी पूजा पण तुम्हाला कशी वाटली ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
ही अशी मी इथे पूजा मांडलेली आहे, समोर रांगोळी वगैरे काढलेली आणि छान पूजा करताना ओम नमः शिवायचा जप पण चालू होता आणि छान वाटत होतं. असं काय असल्यानंतर घरात पण छान असं उत्साहाचं वातावरण राहतं. आणि ही शिवलिंगाची पितळेची मूर्ती आणि नंदी या दोन्ही मूर्ती आम्ही जेजुरीवरून आणलेल्या आहेत आणि खूप भरीव आणि जाडजूड छान मूर्ती आहेत ह्या. त्याच्यानंतर आम्ही इथं देवाच्या इथं सगळेजण पाया वगैरे पडलो, फोटोज वगैरे काढले आणि छान अशी महाशिवरात्रीची पूजा उरकल्यानंतर लगेच मी इथं किचनमध्ये आलेले आहे, कारण आपण जास्त वेळ थांबू शकतो फराळ करण्यासाठी. मी तर काय मंदिरातून आल्यानंतरच फराळ करणार आहे, पण मुलं एवढा वेळ नाही थांबू शकत आणि महाशिवरात्रीचा उपवास सगळ्यांनीच धरलेला होता, त्याच्यामुळे इथं मी सुरुवातीला फराळाचं वगैरे बनवून घेते, कारण मंदिरातून यायला उशीर जरी झाला तरी आपल्याला पण नंतर भूक लागेल. म्हटलं आल्यानंतर फराळ वगैरे करता येईल. मग इथं मी शेंगदाण्याचे लाडू वगैरे ते पण बनवून घेतले. चिप्स पापड्या आपण तळून ठेवल्या, कारण मुलं येता जाता त्यांचं काय चालूच असतं खाण्यासाठी. इथं माझ्या मिस्टरांना सुरुवातीला इथे तिखट तिखट अशी खिचडी मी बनवून दिली आणि नंतर मुलांना विना तिखटाची खिचडी पण बनवून दिली. त्यांनी फराळ वगैरे केली. आणि हे महत्वाचं आज महाशिवरात्रीच्या दिवशी कौट हे फळ तर खावंच लागतं, त्याच्यामुळे हे पण सगळ्यांना दिलं. त्याचा आज खाण्यासाठी मान असतो. इथं मुलांची पण खिचडी मी छान अशी बनवून घेतली. मी मुलांना बाहेर घेऊन जायचं म्हणल्यानंतर सुरुवातीला त्यांना खाऊ घालणं हेच महत्वाचं असतं. इथं दादूला पण मी अगोदर चारून घेतलं, म्हणजे तो पण रडणार नाही बाहेर गेल्यानंतर, त्याच्यामुळे.
तर बघू शकता तुम्ही रताळे पण असे उकडून घेतलेली आहेत. सिद्धी इकडे बघ, भूक लागली आहे?
नाही.
उपवास धरलाय तू आज?
हो.
महाशिवरात्री आहे तुला?
हो.
भूक लागली आहे?
नाही.
थोडी थोडी.
मुलांचा फराळ वगैरे झाल्यानंतर आम्ही लगेच इथे मंदिरात आलेलो आहोत. इथं मंदिरात गर्दी पण बघू शकता तुम्ही.
ही शंभू महादेवाच्या मंदिरामधील सुंदर अशी रांगोळी, खूपच छान रांगोळी काढली होती, खूप आवडली मला. इथे तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर. आमच्या घरापासून एक 5च मिनिटाच्या अंतरावरती हे शंभू महादेवाचं सुंदर असं मंदिर आहे. खूपच छान मंदिराचं बांधकाम वगैरे आहे आणि नवीनच बांधकाम झालेलं आहे ते. आणि रिद्धी सिद्धीची शाळा पण इथेच आहे मंदिराच्या शेजारी. आणि इकडे साईडला जो मंडप दिसतो तुम्हाला तिथं शिवलीलामृतचं पारायण चालू आणि मोठ्या संख्येने लेडीज जेंट्स दोन्ही पण पारायणाला बसलेले आहेत. आणि
भक्ताच्या नावाला
संतोषराव त्यांचं नाव,
बरं संत भाऊ त्यांचं नाव, बरं
बनसोडेच्या कुळीचा. अशा भाविकांना
काय केलं अशा भाविकांना? बरं
आपला काहीतरी धर्म म्हणा 51 रुपयाचा धर्म केला.
हे करता
अशा भाविकाला देवदा कोणती देता?
कोणती देता बरं?
तसेच सुरेखाबाई त्यांचं नाव गुडेच्या कुळीच्या.
बरं बर
अशा माता माऊलीनं महादेवाच्या समोर सुद्धा आपलं नाव निघाव म्हणून 51 रुपयाचा धर्म केला.
म्हणून करता
अशा भक्ताला आशीर्वाद काय केला देवा?
महादेवा भगताला तुझा उघड दरवाजा, महादेवा भगताला तुझा उघड दरवाजा,
महादेवा भगताला तुझा उघड दरवाजा, महादेवा भगताला तुझा उघड दरवाजा,
महादेवा भगताला तुझा दरवाजा, महादेवा भगताला तुझा उघड दरवाजा,
हा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळचा मी शेअर केलेला आहे, कारण संध्याकाळी तिथं कीर्तन आणि भारुडाचा कार्यक्रम होता, त्याच्यासाठी पण आम्ही गेलेलो होतो. कारण संध्याकाळी मंदिराला लाइटिंग वगैरे केलेली असते, खूप सुंदर दिसतं. आणि काही घरापासून जास्त काही लांब नाहीये, एक 5 मिनिटाच्या अंतरावरतीच मंदिर आहे. त्याच्यामुळे आम्ही नंतर संध्याकाळी पण गेलेलो होतो. इथं बघू शकता तुम्ही विद्युत रोषणाई ही खूपच सुंदर दिसत होतं आणि संध्याकाळची गर्दी पण खूप जास्त होती, कारण कामाला वगैरे गेलेले बरेच लोक ऑफिसवरून आलेले वगैरे, हे सगळे रात्रीच आलेले, त्याच्यामुळे मंदिरामध्ये छान अशी गर्दी होती. आणि हे मंदिर एक जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं, त्याच्यामुळे बरेच लांबून वगैरे लोक इथे येतात. एखाद्या सोमवारी वगैरे गेल्यानंतर पूर्ण मंदिराचं छान असं व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. गर्दी नसताना तिथे खूप छान मंदिर आहे. आणि तिथल्या मंदिरातले दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही या गावातच एक घरापासून हे पण एक 5-10 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे जुन्या महादेवाचं मंदिर. हे पण खूप जुनं मंदिर आहे. आता त्या मंदिराचं काम चालू आहे, बांधकाम चालू आहे. गावातीलच लोकांनी सगळ्यांनी वर्गणी जमा करून या मंदिराचं बांधकाम सुरू केलेलं आहे. हे पण खूप छान मंदिर आहे. बऱ्यापैकी आतलं बांधकाम झालेलं आहे. तिथे पण आम्ही आलो होतो. इथे पण बघू शकता तुम्ही, मंदिरात गर्दी आहे. आणि तिथे आलेल्या प्रत्येकाला प्रसाद म्हणून केळी आणि खिचडी हे पण वाटायला चालू होतं. आणि आम्ही दुपारी गेलेलो होतो तिथे पण, त्याच्यामुळे एक 12-1च्या टायमिंगला, त्याच्यामुळे ते खिचडी वाटायला तिथे पण चालू होतं. तो प्रसाद आम्ही काय घरीच घेऊन आलो नंतर. म्हणजे आमच्या घराच्या जवळच इथे दोन छान अशी महादेवाची मंदिरं आहेत. ते अगोदर दाखवलेले तुम्हाला. आणि हे दुसरं मंदिर इथे बघू शकता तुम्ही, बांधकामाचे नवीनच बांधकाम आहे आणि खूपच छान आहे आतमध्ये पण. आणि हा व्हिडिओ जसं मी तुम्हाला सांगितलं, आम्ही मंदिरात रात्री पण गेलो होतो. हा व्हिडिओ रात्रीचा पण मी थोडासा घेतलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी डेली व्हिडिओमध्ये जसे पडतील तसे तुम्हाला बघायला भेटतील. आणि असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या ताईला पुढे जाण्यासाठी नक्कीच सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय मी काय पुढे जाऊ शकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. तर अशी आमची महाशिवरात्री छान अशी सेलिब्रेट झाली. खूप छान दर्शन पण झाले दोन्ही मंदिरामध्ये आणि खूप छान वाटलं. आणि मुलांना पण मी घेऊन गेले होते तिथं आणि त्याच्यामुळे खूप छान असा अनुभव होता. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हे दाखवावं लागेल. हे मंदिर.
चला, माझ्या संपूर्ण माझ्या यूट्यूब फॅमिलीला बाय बाय. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.